नमस्कार, मी सविता पाटील. तर उडीद दाखवते, छान उतरलेला आहे, मस्त उतरलेला आहे. तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते मी. तर बघा, अशा नळीजवळ आम्ही एक सिंगल लाईन अशी मशीनच्या साहाय्याने पेरून घेतलेली होती. तर असं मस्त धारेधार उतरलेली बघा. इकडच्या रांगेत पण दाखवते. तर खूप छान असा उडीद उतरलेला आहे मस्त आता. आणि आता आपल्याला याच्यामध्ये शेवगा लागवड करायचा आहे. आपण अगोदर शेवगा पण लागवड केला असता, पण मग आपल्याला समजलं नसतं लावायचं कसं ते, म्हणून म्हटलं अगोदर आपण उडीद छान असा उतरून गेल्यावरच आपण शेवगा लावू. आता बघा, साईडला आम्ही इकडे जागा सोडलेली होती, तर इकडे उडीद आहे उतरायला आणि आता इथं ड्रीप आहे, तर ड्रीपजवळ आपल्याला शेवगा लागवड करायचा आहे आता. तर जास्त पातळ पण नाही आणि जास्त दाट पण नाही, असं छान उडीद उतरलेला आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही, छान असा सगळीकडे उडीद छान उतरून गेलेला आहे मस्त. आणि आता आपण याच्यामध्ये शेवगा लागवड करायचा आहे आता. तर आजचा काय जास्त मोठा व्हिडिओ करत नाही मी, आज फक्त तुम्हाला उडीद दाखवलेला आहे मी. आणि वातावरण बघा किती थंड वातावरण आहे आज. इकडचं पण समोरच्या शेतात दाखवते उडीद उतरलेला. तर बघा, असा छान उतरलेला आहे इकडे सुद्धा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.